पैलवान सध्या व्यंकोबा कुस्ती मैदान इचलकरंजीला सराव करतोय. सुंदर एकेरी पटाला लागला, एका पायावरती नाचतोय. नाव त्याचं kalicharan solnakar. सोलनकर स्वर्गीय अवस्था झुंजारराव सोलनकरांचा चिरंजीव, उपसरपंच वस्ताद हिम्मत सोलनकरांचा पुतण्या, महाराष्ट्राला तीन चार वेळा सुवर्ण पदकाचा मानकरी, गाव त्याचं टेंभुर्णी टाकळे. सध्या गंगावेस तालमीला सराव करतोय. जोडी एकाच घरात पैलवान आहे. त्या बाजूला कुमार पाटील आणि अजित पाटील कुस्ती चालू आहे. पत्रकार बंधू मान्य विलास कांबळे हात वर बघा जरा प्रशांत जगताप, बघा जरा काली सव्वाशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला एक दुधाचा गलास जादा झाला तर सकाळ सकाळची बिन ब्रेकची चिपळूण गाडी चालू होत्या. इथं बसू का तिथं बसू होत या. काय कुस्त्या आहे. खऱ्या अर्थानं मलकापूर नगर पंचायत धन्यवादास पात्र आहे. त्या बाजूला अजितवरती कब्जा कुमारचा. पैलवानाचा बोजा पैलवानाला सर्व जाणं बरं का. तुमच्या आमच्या बोजा पडला तर आतड्याची फक्त समालोचन केल्याबद्दल, उत्कृष्ट कॉमेडी केल्याबद्दल माननीय बबनदादा भोसले भोसलेवाडी यांच्या वतीने मला दोनशे रुपयाचं रोख इनाम आलेला आहे. बबनदादा भोसले कुठं राहत या, ज्याने विनायक भोसले या घरात पैलवान तयार केला. जरा बबन भोसले आत यावं. मारुती जाधव पेरेडकर आहेत. इकडे आले बघा बबन दादा. मिलिंद भाऊ त्यांना एक राऊंड मारून परत आणि हलगी पट्टू आत या. वस्ताद बबन आणि प्रशांत जगतापचा कब्जा. पंच म्हणून मान्य बाजीराव पाटील साहेब दत्ता राणे. रेल्वेचा शेवटचा डबा आहे. जिकडे मुडकं जाईल तिकडे तो आहे. मुडकं मसनात गेले तरी तो हाय. कुमार पाटीलचा कब्जा. अरे वा, बघतोय तो अजित पाटील. उगच कल्पना करा, उगच कल्पना. ह्यो घुटना आपल्या मानव ठेवल्यावर काय होईल? होल्डर मधनं बलप निघावा तसं मुडकं निघल. एवढं सोपं आहे का वस्ताद? कुस्ती बघा, कुमार पाटीलचा कब्जा आहे अजित पाटील वरती सावेच्या. काय तब्येत आहे बघा दोघांची.
उत्कृष्ट असा निवेदन केल्याबद्दल निवेदक श्री सुरेश जाधव.
अरे वा, कुस्ती कुस्ती भाऊ बघा, लई चांगली कुस्ती आहे, जरा कुस्ती बघा. मिलिंद दादा, खरंच मिलिंद दादा भोसले खऱ्या अर्थानं तुमचं कौतुक आहे. कुस्ती बघा, नागाचं इटोळ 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 झाले. टाळी वाजवा ना एकदा टाळी. हा.
ते हो राधा पाटील चिबड्याच्या आपल्या पोरांनी कुस्ती पहा, लय चांगली कुस्ती आहे. दोघांच्या डोक्याचा धोंडा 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 झालेला आहे. बाबू कोलते, सचिन पाटील, प्रकाश काळे आणि खास करून मिलिंददादा भोसले कुठे आहे तो? जरा वरती उठा, जरा कुस्तीतली जाणकार मंडळी जरा हात वरती करा. मिलिंददादांच्यासाठी टाळी वाजवा, टाळी. तशी त्यांना पृथ्वीराज पाटलाची कुस्ती घ्यायची होती, बरोबर का? त्यांच्या शब्दाला मान देणारा तो त्याच तोला मोलाच्या आज मलकापूरला.
उत्कृष्ट असं निवेदन केल्याबद्दल या ठिकाणी आम्ही यात्रा कमिटीतर्फे तुम्हाला शिल्ड देणार आहे जाधव साहेब.
धन्यवाद खजिनदार दादा, तुमच्या दोघांचं खऱ्या अर्थानं धन्यवाद आहे. अर्थमंत्री म्हणून मान्य श्री दस्तगीर अत्तार साहेब त्यांच्या समवेत मान्य महेश दादा कोटावळे. फार मोठं जबाबदारीचं काम असतंय. फार पोरं डोळ्यात बोट घालायच्या, चड्डे फक्त डावापुरती चालतंय. हा दुर्दैवानं त्याच्या वडिलाचं झुंजार सोलंकरांचं दुःखद निधन झालं कर्करोगानं. मी स्वतः गेलो होतो रक्षा विसर्जनला, पण त्याचा चुलत्यानं हिम्मत सोलंकरानं फार मोठी तालीम काढल्या. पण हा सध्या गंगावेशला आपला सराव करतोय कोल्हापूरला. त्याच तोला मोलाचा Prashant jagatap, दोघांना सुद्धा सद्गुरू लाभलेला आहे. आणि मैदानाचे आणि नंबर यांच्या वतीने मला पाचशे रुपयाचं रोख इनाम आलेला आहे आणि डाऊन झालेली बॅटरी चार्जिंग केलेली आहे. माननीय हर्षेश कळंत्रे सर, मनपूर्वक धन्यवाद. अरे वा, हा त्यांचं सुद्धा धन्यवाद आहे. त्यांना मिलिंद दादाने एकदा राऊंड मारून आणा. सनगर हा मिलिंद दादा भोसले, गांधी साहेब आत यावं अध्यक्ष.
हलगेवाले होता
दोन कुस्त्या.
गेले दोन महिने
हो सनगर साहेब तुम्ही आता
सतत राबत असलेले आमचे अध्यक्ष भारत गांधी खरोखर उत्कृष्ट नियोजन केलंय.
भारत
आणि उपाध्यक्ष अमित लांबोरे मैदानात जावा, मैदानात जावा.
हा दादाने निर्णय घेतलेला आहे. दोन मिनिटाची वेळ आहे. दोन मिनिटानंतर कुस्ती गुणावरती लावली जाणार दोन नंबरची. तिकडं मोळी मोळी गावाचं नाव आहे त्या. हा शाबास. हा धन्यवाद. दळंद्रे साहेब ऐकताय का भरतेश दादा? आता करून बिअर मारून पेट्रोल पंप करायचा काय? रोज नोटी मोजताना त्यांना काव आलाय. हलगी गुंका आणि कैच्या भांडवल काय? हलगी गुंका आणि कैच्या. जरा मातीमुळे उठाव. आणि इकडे झोळी डावाची पकड आहे. डावाचं नाव झोळी संपलेल्या कुस्तीमध्ये kalicharan solnakar. हो, झोळी डावावर kalicharan solnakar संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. गंगावेश तालमीचा पैलवान.